नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti news channel. The hope of हाऊसचे किशोर वाघमारे हे सतत घाटी रुग्णालयामध्ये रुग्णांची मदत करत असताना दिसत असतात. वर्षभरात शहरात चौऱ्याऐंशी बेवारस मृतदेह यांच्यावर अंतिम संस्कार करून किशोर वाघमारे यांनी शहरात आपली वेगळीच छाप टाकली आहे. मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा एकशे सहा मृतदेहाचा होता.
शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत मिळालेल्या एकूण नऊ बेवारस अनोखळी मृतदेहावर आम्ही अंत्यसंस्कार केले आहे. याशिवाय वर्षभरात ओळख मिळाली पण अंत्यविधीसाठी कोणीही पुढे आले नाही अशा बारा मृतांवर आम्ही अंत्यसंस्कार केले आहे. या मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी अनेकदा दानशूर व्यक्ती पुढाकार घेतात, अनेकदा स्वतःच्या खर्चातून अंत्यविधी करावा लागतो. वर्षभरात शहरात चौऱ्याऐंशी बेवारस मृतदेहांवर किशोर वाघमारे आणि त्यांची टीमने अंतिम संस्कार केले आहे. दोन हजार तेवीसमध्ये हा आकडा एकशे सहा मृतदेहाचा होता. किशोर वाघमारे यांची टीम नेहमीच घाटी रुग्णालयामध्ये रुग्णांची मदत करताना दिसत असतात. इंजेक्शनसाठी पैसे असो किंवा बेवारस मृतदेहांवर अंतिम संस्कार असो किंवा घरी जाण्यासाठी पैसे नसल्यास किशोर वाघमारे व त्यांची टीम या रुग्णांना मदत करतात. घरात झालेल्या कौटुंबिक वादातून घर सोडून निघालेले अनेक जणांचे रस्त्यावर जीवन जगावे लागते. अशा अनेक जणांचा शेवटही रस्त्यावर होत असतो. शहराच्या विविध भागात वर्षभरात चौऱ्याऐंशी जणांचे मृतदेह रस्त्यावर आढळले. या मृतदेहांची ओळख न पटल्यामुळे यांच्यावर सामाजिक संस्था किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींकडून अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. अनेक वेळा एखादा मृतदेह आढळल्यानंतर त्यांची ओळख त्यांच्याजवळ सापडलेल्या कागदपत्राद्वारे मिळते. ओळख सापडल्यानंतरही जवळची व्यक्ती नातेवाईक नसल्याने अशा ओळख मिळालेल्या मृतदेहांवर सामाजिक कार्यकर्त्याद्वारे निधी जमा करून अंत्यसंस्कार करण्यात येत असतात. ह्या सगळ्या कार्यक्रमात किशोर वाघमारे वळून चढून भाग घेत असताना दिसत असते.